नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, आपला हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, अवकालील 196 क्विंटल, जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, अवकालेली 1592 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7508 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस, जास्तीत दर 7090 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर 7310 रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7320 रुपये क्विंटल. बघा बार्शी टाकळी या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर 7350 रुपये क्विंटल.